Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. दोन लहान मुलांवर सोन्याची अंगठी चोरल्याचा आळ घेतल्याचा जाब विचारणा करण्यासाठी गेलेल्या दोन महिलांसोबत वाद घातला. तसेच एका महिलेला धक्काबुक्की करत अश्लील वर्तन करून विनयभंग केल्याची घटना विमानतळ परिसरात घडली आहे. ही घटना बुधवार 1 मे 2024 रोजी सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत 38 वर्षीय महिलेने विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून गौतम सावंत व त्यांच्या पत्नीवर राहणार विमाननगर याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम 354 अ, 323, 504, 34 नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा 8 वर्षाचा मुलगा व भावाची 14 वर्षाची मुलगी यांनी सोन्याची अंगठी चोरल्याचा आळ आरोपींनी घेतला. याबाबत फिर्यादी व त्यांची बहीण आरोपींना विचारण्यासाठी गेले. त्यावेळी आरोपींनी फिर्यादी यांच्यासोबत भांडण करून दोघींना शिवीगाळ केली. आरोपी गौतम याने "तुम्ही आम्हाला शिकवू नका, तुमच्याच मुलांनी सोन्याची अंगठी चोरली आहे" असे म्हणून शिवीगाळ केली. तसेच फिर्यादी यांच्या बहिणीला धक्काबुक्की करून तिच्यासोबत अश्लील वर्तन करत तिच्या स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून विनयभंग केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मेढे करत आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.